आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त तळोजा फेज 2 येथील बाळासाहेब ठाकरे लॉ कॉलेजमध्ये B.A.LLB., LLB., LLMच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचे स्वागत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पनवेल सेशन कोर्टाचे न्यायाधीश कोठलीकर, जिल्हा सरकारी वकील अलिबागचे ॲडव्होकेट पवार, पनवेल कोर्टाचे सरकारी वकील ॲडव्होकेट भोपी, पनवेल बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट भुजबळ, बाळासाहेब ठाकरे लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शिनगारे, बबनदादा पाटील कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचे प्राचार्य डॉक्टर मनोज अग्निहोत्री, बबनदादा पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगचे प्राचार्य सौरभ खेडेकर, SV senior कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राहुल कांबळे, दि इलाईट पब्लिक स्कूल स्टेट बोर्डच्या प्राचार्या डॉक्टर अलका कळसी, इलाईट पब्लिक स्कूल CBSEच्या प्राचार्या डॉक्टर अर्थप्रिया काका, BK Patil junior कॉलेजचे प्राचार्य गोंधळी, कैलासवासी कमलू पाटील माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य बोराटे सर, अ. बी. पाटील माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य गोडबोले सर, कॉलेजचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक व शिक्षक उपस्थित होते. हा कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष बबनदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संचालक गणेश पाटील, संचालक कैलास पाटील, संचालक स्मित भोईर, सेवानिवृत्त प्राचार्य काकेकर सर उपस्थित होते.
खरोखर इथे आल्यानंतर मन एकदम भारावून गेलेलं आहे. इथे कॉलेजमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस कॉलेजमधलं वातावरण पाहिलं तर खूप छान वाटलं. त्यानंतर नवीन विद्यार्थ्यांना लॉच्या सब्जेक्टबद्दल सांगत असताना त्यांनी आपल्या ज्यावेळेस आपण वकिली व्यवसायात प्रवेश करणार आहोत त्यावेळेस एक सत्य आणि प्रामाणिकपणा या बाबीचा विसर न पडता आपल्या वकिली व्यवसायामध्ये यशस्वी व्हावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
विद्यार्थ्यांना नवीन तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन जे कायदेविषयक नवनवीन जे निकाल येतात त्याचं अवलोकन करून नीतिमत्तेशी बांधिलकी ठेवून निष्ठेने वकिली व्यवसाय करावा आणि समाजाचं जास्तीत जास्त देणं लागतो ते फेडण्याचा प्रयत्न करावा असं मी या नवीन विद्यार्थ्यांना सांगितलं आहे. जास्तीत जास्त मेहनत करा आणि जास्तीत जास्त यशस्वी होण्याचा प्रयत्न करा असं मी त्यांना सांगितले आणि शुभेच्छा. धन्यवाद.
अतिशय विलोभनीय असा हा प्रोग्राम होता. ही जी वास्तू आणि तिथलं वातावरण बघून आम्ही नक्कीच भारावून गेलो आहे. इथे जे विद्यार्थी घडणार आहेत, जे वकील घडणार आहेत, ते देशासाठी, समाजासाठी, न्याय आणि सत्यासाठी वकिली पेशा त्यांचा वापरतील आणि आपला देश हा भरभराटीला जाईल अशी नक्कीच खात्री या ठिकाणी मला वाटते.
आणि विशेष म्हणजे हे संस्थापक आपले जे आहेत बबनदादा पाटील यांनी जी मुहूर्तमेढ रोवली आणि त्याचा हा वटवृक्ष झाला आहे, त्यांच्या कार्याला विशेष सलाम.
आजच्या विद्यार्थ्यांच्या welcome प्रोग्रामला मी प्रथम दादांना thanks म्हणेल. दादा खरोखरच प्रत्येकाच्या घरातले दादा मोठा भाऊ म्हणून झालेला असं मला वाटतंय आणि निश्चित या विद्यार्थ्यांचं भलं हे दादांमुळे होणार आहे. दादांचे कष्ट हे विद्यार्थ्यांसाठी नक्कीच फायदेशीर आहेत. विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ उठवावा. आयुष्यातले आजपासूनचे पुढचे 10 वर्ष जर विद्यार्थ्यांनी कडी मेहनत केली, म्हणजे या वक्त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे, तर आयुष्य त्यांचं सुजलाम सुफलाम पुढच्या 50 वर्षासाठी निश्चित होईल आणि त्यातूनच देशाची सेवा सुद्धा होईल, समाजाची सेवा होईल. आणि विद्यार्थ्यांनी तेवढं आज ज्या वक्त्यांनी जे जे सांगितलं तर एक एक मुद्दा जरी घेतला तरी त्यांच्या आयुष्याचं भले होईल असं मला आज खात्री पटलेली आहे.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.